नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत काजू पनीर मसाला. पण हा काजू पनीर मसाला, आता हे काजू जे आहेत हे ओले काजूचे गर आहेत, मग ते वापरून आपण हा काजू पनीर मसाला करणार आहोत. पण याच्यात आपण कुठलाही मसाला वाटणार नाही आहोत. आपण इन्स्टंट मसाला, रेडीमेड मसाले जे येतात ते वापरून भाजी कशी करायची ते मी आज दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं मी एक वाटी ओले काजूचे गर घेतलेत. हे 400 ग्राम पनीर आहे. दूध या वाटीने मोजून, आता हे आपलं मेजरमेंटचे कप आहेत, हा मेजरमेंटचा अर्धा कप आहे. हे अर्धा कप आणि अजून एक पाव कप एवढं दूध घेतलं आहे आणि एक मोठा टोमॅटोची प्युरी करून घेतली. आता इथे मी रेडीमेड मसाला सुहानाचा वापरणार आहे. सुहानाचा पनीर टिक्का मसाला येतो. हे एक 50 ग्रामचं पॅकेट आणि एक 25 ग्रामचं पॅकेट असे मी दोन वापरणार आहे, कारण ह्या एका पाकिटामध्ये आपलं पाव किलो पनीरसाठी असतं. तर हे पनीर जास्त आहे, त्याच्यामुळे मी दोन पॅकेट घेतलेत. आता आपण काय करायचं, मी इथं पाणी गरम करून घेतलं आहे. हे जे पनीरचे आपण तुकडे केलेत हे ह्या गरम पाण्यात घालून घ्यायचे. आता हे मी मलाई पनीर घेतलं आहे. पनीर पाण्यात घातल्यामुळे अजून सॉफ्ट होतं, ते कडक होत नाही. याच्यात थोडी हळद घालून घ्यायची आहे. मी एक लहान अर्धा चमचा हळद घालते आणि थोडंसं मीठ घालायचं, अगदी थोडं, आणि हे मिक्स करायचं आणि ठेवून द्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपली बाकीची जोपर्यंत प्रोसेस होते तोपर्यंत हे असंच मिक्स करून ठेवायचं आहे बाजूला. पाणी फक्त गरम करून घ्या, पनीर छान मऊ होतं. आता पुढची स्टेप काय करायची, आपण हे दूध घ्यायचं आणि ह्या दुधामध्ये हे दोन्ही पॅकेटचे मसाले घालून घ्यायचे आहेत आपल्याला. आता ही भाजी करताना आपल्याला कुठलंही मीठ, हळद किंवा चटणी काहीच वापरायचं नाही आहे. या मसाल्यातच सगळं असतं. जर तुम्हाला झटपट कधी गडबड असेल, भाजी करायची असेल तर हा मसाला तुम्ही वापरू शकताय. तर हा सगळा मसाला मी याच्यात घालून घेते. आता हे चमच्याने मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हा मसाला दुधातच घालून मिक्स करा. थोडं पाणी तुम्हाला जर वाटलं तर थोडं पाणी घातलं तरी चालेल. तर हा मसाल्याची आपली पेस्ट तयार आहे.
आता आपण पुढे काय करायचं आहे ते बघूया. आता इथे बाजूला मी एक कढई गरम करायला ठेवलेली, त्यात तेल घालून घेतलं आहे. आता पहिलं काय करायचं आहे, आपण त्याच्यामध्ये ही टोमॅटोची जी प्युरी केली आहे ती टोमॅटोची प्युरी घालून घेऊया. गॅस बारीक ठेवा आणि टोमॅटोची प्युरी एक 2 ते 3 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. टोमॅटोचा जो कच्चा वास असतो तो असं भाजल्यावर निघून जातो. फक्त परतण्यासाठी 2 ते 3 मिनटंच लागतात. तुम्हाला असं टोमॅटोवरती तेल दिसायला लागतं भाजल्यावर, तेवढंच परतायचं आहे. आता हे 2 ते 3 मिनिट मी हे परतून घेतलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये आपण दुधामध्ये जो मसाला घालून मिक्स केलेला ते सगळं याच्यात घालायचं आहे आणि हा मसालाही एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅस तुमच्या ह्याच्याप्रमाणे कमी जास्त करा. हे व्यवस्थित मिक्स करून एक 2 ते 3 मिनिट आपण याला शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ही भाजी करताना चटणी किंवा हळद, मीठ असं काही घालायचं नाही आहे, या मसाल्यामध्ये सगळं आहे. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता ही ग्रेव्ही मी एक 2 ते 3 मिनटं चांगली शिजवून घेतली आहे. आता ज्याच्यात आपण ग्रेव्ही तयार केलेली त्याच्यात थोडं पाणी घालून एक अर्धी वाटी पाणी मी याच्यात घातलं आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ हवे भाजी त्याप्रमाणे पाणी घाला. आता मी अर्धी वाटी पाणी घातलं आहे. त्याला थोडंसं शिजू द्या. तर हे बघा, मसाला चांगला शिजला आहे. याला खूप असं परतायची भाजायची असं खूप गरज लागत नाही. आता मी हे पनीर एक 10 मिनिट गरम पाण्यात ठेवलं होतं आणि 10 मिनिटांनी काढून घेतलं आहे. आता हे पनीरचे तुकडे आपण भाजीत घालून घेऊया ग्रेव्हीत. असं गरम पाण्यात पनीर घातलं की छान मऊ होतं, असं चिवट असं होत नाही, त्यामुळे थोडं गरम पाण्यात पनीर घालायचं. तर हे पनीर घालून घेतलं आहे. आता हे काजूचे गरही आपण याच्यात घालून घेऊया. हे ओले काजूचे गर आहेत.
हे आता असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मला थोडं घट्ट वाटतंय, आता याच्यात अजून एक थोडं मी पाणी घालते. थोडं पाणी घालून घेते, कारण भाजी थोडी शिजायला पाहिजे. आता या भाजीवरती एक झाकण ठेवूया आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं, भाजी थोडी हलवत राहायची आणि शिजली का बघून घेऊया थोड्या वेळाने. आता मी भाजी ठेवून एक 5 ते 7 मिनटं झाले आहेत. मी मधून मधून चेक केलं होतं. हे बघा, पनीरही आपलं व्यवस्थित शिजलं आहे आणि काजूही व्यवस्थित शिजलेत. पनीर अगदी सॉफ्ट झालं आहे. हे बघा, अगदी सॉफ्ट झालं आहे. आता तुम्हाला काढून दाखवते. इथे आपली काजू पनीरची भाजी तयार आहे. गडबडीच्या वेळेस करण्यासाठी अतिशय चांगली आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.